नाही, नवऱ्याच्या शब्दाला मान नाही, सन्मान नाही.
किंमतीचं कुठं काय बोलली मानास.
हा नुसतं म्हणताय कुठं भरलेलं दाखवना, कुठं पावती दाखवना.
गावले तर तर घ्या बांधून काय आता.
अगं तू म्हणून सांगितलंय म्हणल्यावर बाद झालं की बाकीच्यानं तुला काय करायचंय? भला आठ दिवस लागू दे, पंधरा दिवस लागू दे, पण आली म्हणजे गाडी दारात बस ना.
बर बर.
चहाचा बेत चालू आहे, खाली पोरांकरता कणिक मळाय चालू आहे, शाळाचा डबा तयार करायचा आहे हो.
टायमिंग लय झाले, नऊ साडे नऊ वाजून गेले ते.
कधी होईल?
कुठं आता झालं की चार चपात्याला किती उशीर लागते. आज काय चूल पेटवली नाही. तिला म्हणलं लय उशीर झालाय.
उशीर झालाय म्हणून चूल पेटवली ना.
तिला म्हणलं आता कारण की दुसरं पण काम.
तुम्ही द्या लाटून, मी भाजते इथं वर.
हा
तर चहाचा बेत चालू आहे बरं का. थंडीमुळे पहिला चहा वाटतो. झालंय सगळं काम बाहेरचं उरकलंय, लुटून झाडून सगळं झालंय. आज चूल पेटवली नाही, रोज चुलीवर स्वयंपाक असतो, पण आज उशीर झालाय. पोरांना जायचा, साडेनऊ वाजून गेले. त्या त्या दादूच असते तर तास, त्यामुळे लवकर जातो. दहाच्या टायमिंग पर्यंत सगळं उरकाय पाहिजे या. तर आज झालं नाही बरं का आजच, असू दे आता.
अहो गारठं लय पडतंय. आणि काय झालं दुसरी कामं करत बसलो. परत म्हणलं तिला बाया लय उशीर झालाय, आता पोरांचा नाही डबा लवकर केला तर ती दाद्या रडत मग नाही त्याचा टायमिंगला झाली.
आज दावा जावानी एक मॅचिंग मस्त बाकी केली आहे.
मॅचिंग केली आहे ना.
मॅचिंग नाही
काय एकीमेकीच्या ईर्ष्येवर चालू आहे.
नाही ये बाई
नाही नाही विरास नाही, नकळत झाली, पण आम्हाला कळलं पण नाही. ज्यावेळेस तुम्ही म्हणला त्यावेळेस कळलं होत आहे.
मॅचिंग मॅचिंग झाली घडा खरंच की मॅचिंग मॅचिंग झालं या, आहे का नाही? भारी वाटतंय असं मॅचिंग मॅचिंग.
मॅचिंग
तरी आणायचे ते बरं आम्हाला दोघीला.
नाही नाही, आमचं हाय नियोजन मॅचिंगचं पण.
हा एकसारख्या साड्या दोघीला आणायच्या त्या.
आणि अशी तशी नाही बनत आहे, पैठणीच घ्यायची काय.
पैठणी पैठणीला लय लागते तर पैक.
हा असे लय मध्ये पण नाही व, थोडक्यात पण चांगली अशी घ्यायची
हा तिची इच्छा घ्यायची.
घ्यायची. आपली स्वप्न तर कधी पूर्ण होईल सांगा.
कधी पूर्ण व्हायची आपली स्वप्न? ती पण बरोबर आहे तुझं म्हणणं.
मग आपण मनाचा निश्चय केला काय तर करायचं म्हणलं तर होतंय.
आपले अगं होय सगळं त्याला पण नाणं लागते. काय करते आपले स्वप्न सगळे बाया बघायला ठेवा लागते ती. काय करते हो
तेवढं आहे. आपल्यात काय कमी जास्त असलं, काय शारडा करण्याचं असलं तर आपल्या परपंचाला द्यावं लागतं.
देवाला हातात लागते येते का की बाया तू ही घेन तुला काय तर कर, काय सुद्धा नाही तसं होत.
येत नाही तर हम्म.
दुसरीच काम लागते ते.
अगं हळू नेट, पण तुमच्या इच्छा पूर्ण होते ते त्याचं काय आहे का?
होते ते होते आणि
प्रपंच एकल्या गड्याचाच असतो, बायचा नसतो काय?
असतं दोघी दोघांचं पण असतंय काय गाडी
हळूहळू स्वप्न लागले ती पूर्ण व्हाय.
मग आणि ती परपंच कसं आहे, गाडीची चाकावर नाही, दोन चाक असली तर नीट चालतंय, एक चाक जरा डगमगलं तर गाडी चालत नाही होय.
तिथंच फुटून बसती गाडी, पुढं वळतच नाही मग.
<laughs> मग काय
चालू आहे सकाळ सकाळचं असं सगळं. तर बघा असं झालंय, पप्पानी जी केळाची फणी आणली होती ती एकदम पिवळी धुमुक झाली पिकून शिदा अलगत दिसते. फणीची केळ मोडते ती आणि तेवढंच केळ खाते ती, गुळमाट झार केळ लागतंय. तर ती ठिक पलीकडलं दाखवा,
अलीकडला या पलीकडला
पलीकडलं दाखवा.
तर हो का ही केळ कसा कलर आलाय.
कसा कलर आलाय
काळ्या रानची मुक्ताबाईच्या तिकडली आली ती हो, म्हणजे कविताबाईच्या, आम्ही मुक्ताबाई म्हणतो. तिकडं सगळं बघा आता ऊस कमी झालं पण केळीच्या बागा भरपूर झाल्या.
काय नाही, आता केळी पण लागली ती उठून टाकायला दर.
लय दर आहे हो केळीला, पैसा घ्यायचा कळना.
अहो पहिला होता की आता एक ढासळला म्हणून होय ताई.
अगं पण हे काय शेतकऱ्याचं किती वाटोळं आहे.
वाटोळ
आणि हिच्या आत्यानं बी एक घड दिलाय बघा, ह्याच्यापेक्षा टॉपमध्ये आहे तसाच, पण ते अजून पिकायचं आहे, ठिक्यात बांधून ठेवलाय.
होय होय, ठिक्यात बांधून ठेवलाय म्हणजे कसं लगेच. पण इतकी केळं कोण खायची?
दोन्हीच्या दोन्ही एकदम पिकू घातली तर केळं खायची कोण, म्हणून ती म्हणलं ह्या अगोदर आणलेला आहे, ती जरा चार दिवस मागणं त्याला लावला औषध, ती केळं पिकायची की पिकते ती दोन चार दिवसात.
झाला बोला बोलत चहा.
चहा पण झालाय.
आता दूध शिगडी होत गॅसवर, मला ध्यानात
काय नाही मी उतरले की.
उतरले. हे असं होतं ध्यानात राहत नाही त्या कुठल्या गोष्टी.
हम्म
तर तुम्ही माणसाला आज दोघींनी मॅचिंग केली, आज कुठं बाहेर जायचं आहे का, कुठं दौरा आहे का? तर तसं काय दौरा फिरा अजून तर काय म्हणजे नाही.
नक्की नाही, पण बसल्या वेळेत प्लॅन करायचा आहे आणि कुठं तर नवऱ्यासनी कामं लावायची ती हाय नियोजन तसं.
हा
काय काय ताई
काय डोकी चालते ती, कशी चालते ती.
भाऊ भाऊजीला तुझ्या न्यायचं आहे का एका ठिकाणी?
बर
आज मी घर सोडून कुठं देखील येणार नाही.
खिसा चांगला रिकामा झाला पाहिजे अशा ठिकाणी.
अरे देवा पैशाचं नाही बाया काय.
मग काय असं
अगं जरा दुसरं वेगळं काम आहे ग.
असं
हा गाडी आपल्याला नाही, मग गाडीचा मालकाला न्यावं लागतंय सगळं, काय करायचं?
नाही सांगितलं की तुम्हाला.
काय राव टोचून बोलताय, सतरादा सांगितलंय जरा होऊ दे माझं ते बँकेचं काम, तुम्हाला गाडी आणून देतो एकदम मस्त बाकी लोन आणून देतो.
लुना नको आम्हाला लुना.
हां काय तुम्हाला चालना ढकलत नेली तरी चालावं अशी आणून देतो, टेन्शन घेऊ नको.
आयो ताई
काय ते करायचं लुनाला?
म्हटल्यावर चांगलाय.
हिला इलेक्ट्रॉनिक कुठे घेऊन द्यायचे आणि ती योगा आलाय लवकरच येणार आहे.
हा कुणाला आता नुसतं मला बघा की म्हणलं तुला गाडी आणून देतो, तुला गाडी आणून देतो, नुसतं मला गोड बोललं. अजून तर गाडीची कागदपत्र काय दाखवलं नाही की काय काय केलंय, घेतली नाही घेतली, पैसे भरले तर ना भरले तर नुसतं म्हणते. तर ज्या दिवशी गाडी दारात येईल त्या दिवशी तुला मोठं सरप्राईज मिळेल, त्यावर मी तुला काय सांगणार नाही. असं असतं का कुठं?
अहो आपण स्वामींचं बघताय ताई, वेळ आल्यावर सगळी कामं होते, ते वेळ तर येऊ द्या.
अगं वय होते ती या, पण सांगाव की होईस तरी माणसाला टेन्शन येतं का नाही? घेतलंय का नाही, केलंय का नाही, कायच कळायला माणसं.
टेन्शन कशाला
अगं काय सगळं तुला पुढून चालाय सांगायचं आहे काय? आ सगळं उचकाटून सांगितल्यावरच तुला कळतंय ना, असंच नुसतं एक शब्द बोलल्यावर कळत नाही असं काय आहे काय?
त्यांचं सांग
हम्म तेवढंच येतं तुम्हाला.
तेवढंच येतं तुम्हाला. तुला किती वेळा सांगितलं बँकेचं काम चालू आहे, बँकेचं काम चालू आहे, होऊ दे की तुला दाखवतो, गाडी बी आणून दाखवतो आणि पैसे बी दाखवतो आणि तुझं ती गाडी बुकिंग केलेली पावती बी तुझ्या नावाची दाखवतो.
सगळं.
एवढं मोठं वचन देताय तसं पाळा पण.
हम्म. मग जाऊ दे, तुला काय करतो माहित नाही हा. सेकंड कोणाची तर आपली भंगारच्या गाडी आणून देतो. गाडी ती गाडी चालू असं नाही बंद असो, झाली म्हणजे विषय संपला. बाकीच्यानं काय घेणं देणं नाही.
होय असं आहे काय?
आ तुला नवऱ्याच्या शब्दावर किंमत नाही, नवऱ्याच्या शब्दाला मान नाही, सन्मान नाही.
बर, किंमतीचं कुठं काय बोलली मानास.
हा नुसतं म्हणताय कुठं भरल्याला दाखवना, कुठं पावती दाखवना.
गावले तर तोरण घ्या बांधून काय आता.
अगा तू म्हणून सांगितलंय म्हणल्यावर बाद झालं की बाकीच्यानं तुला काय करायचंय? भला आठ दिवस लागू दे, पंधरा दिवस लागू दे, पण आली म्हणजे गाडी दारात बस ना.
बर बस, महिना दोन महिने का लागणार, वरीच का लागणार, पण गाडी आली म्हणजे बस,
नाही चार वर्ष का लागना, मरायच्या अगोदर एकदा जरी गाडी आली तरी बी बस बस का.
गाडी आली म्हणजे बस.
हा असं जरा मोठं व्हायचं सांगायचं म्हणजे माणसाला आज लागून काम होतं.
बरं आता तुम्ही म्हणलाय म्हणल्यावर तुम्ही महिन्यात दोन महिन्यात आठ दिवसात पंधरा दिवसात किंवा उद्या किंवा आज कधी आणचाल, कधी सांगचाल की बाई आण आणलंय, कधी दारात आणून उभी करचाल की काय माहिती नाही बघा. पण ह्यांनी पण लागलं तर शिकायला.
दादू मम्मीला कुठे घ्यायची इलेक्ट्रॉनिक?
होय होय
मग काय मम्मी चार दिवस झालं मागं लागली, मला गाडीच पाहिजे. प्रत्येक टायमाला तुम्हाला दादूला मस्का लावायची गरज नाही. मी आजी मी जाणार कुठे बी, कुठं जायचं झालं तर
कुठं बी कुठं बी चालू येते.
शिकेल की.
पाहिजे
सायकल येते म्हणल्यावर बुलेट येते म्हणल्यावर ती येणारच की चालवायला.
बुलेट जिंकती का?
आपण
आ मग झेपती की.
जिंकती.
काय तुम्ही लागा मम्मीची टिंगल करायला लागलाय. मम्मीला सायकल चालवा येते म्हणल्यावर कुठीत काय वज आहे?
काय होय?
हा फक्त बॅटरी, बाकी कशाच वज आहे त्यात?
भेट बूट ओढली का सगळं आत पडतंय.
हा त्याचं स्पीड तर आवाक्याच्या बाहेर आहे.
मग काय?
पण तुम्हाला एक गोष्ट आज सांगतो बरं का मित्रांनो, इतके दिवस सांगितलं नव्हतं. कविता ताई गाडी शिकली कधी ही तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस छावणी चालू होती का, त्या छावणीतच एक जणाची टी व्ही एसची लुना जुन्या पद्धतीतली, कविता ताईनं ते दीडशे आंबा आणलं होतं. कारण ती कसं आहे सायकल टाईप गाडी असल्यागत असते. दीडशे आंबा लोणच्याला घेऊन आली होती त्या काळात. त्याला आज झाली सात आठ वर्ष. मग ती गाडी चालवा येते म्हणल्यावर.
हे आज कोणी कोणाला आज ह्यांनी बोलल्या तर कुणाचं दिवस सुद्धा हे माहिती नव्हतं. आज ह्यांनी बोललं.
नव्हतं मला माहित मी.
मला येते बरं का गाडी, मी अजूनपर्यंत तुम्हाला गाडी चालवून दाखवली नाही किंवा काय नाही, पण एक दिवस खरं तुमच्यासाठी खास गाडी तुम्हाला मी कशी चालवते दाखवते. त्याशिवाय तुम्हाला पण खरं वाटत नाही तुमच्या कविताला गाडी येते न येते.